बापरे, जसं तू बोललीस याच्यामध्ये काटा नाही काय नाही, टेंडर एकदम, खाल्ल्या खाल्ल्या मेल्ट होऊन जाते ना. आता आपल्या आगरी कोळी पद्धतीमध्ये पण बनवलंयस ना, तो पण घेऊन ये.
ते जेवणाच्या सोबत घेऊन येऊ. आत्ताच घेऊन येऊ.
नाही, आता घेऊन ये.
चल.
हा, जा लवकर.
हो मागे.
मराठीत सांगितलं का कळतं का तुला?
इंग्लिश मध्ये सांग.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar वरती.
तर हा व्हिडिओ आपला इंडिपेंडन्स डेच्या दिवशी येणार आहे, तर सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, खूप खूप शुभेच्छा. 79.
Happy Independence Day to all.
Yes, 79 ला काय बोलणार?
79, 79, 79 <laughs> बरोबर. 79वा स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. मी पण मल्याळममध्ये 79.
हा,
ओके, 79ाम स्वातंत्र्य दिवसने मी बाय विचारून येते. हा,
मातृभाषा नाही येत तुला, काय बोललो?
<laughs> तुझ्यासोबत राहून राहून विसरली मी.
हा हा
79 मीन 79. आगे नाही माहित मला. 79ाम इंडिपेंडन्स डे welcome everyone.
हा, समजलं ना तुम्हाला?
समजलं
तसे पण आपल्या मंडळीला मल्याळम समजत नाही. तू काय पण बोलली असती तरी त्यांना तेच वाटलं असतं की हॅपी इंडिपेंडन्स डे बोलते.
नाही? आपल्या मल्याळम फॉलोवर्स पण आहे ज्यांना हिंदी पण येते.
हा, अच्छा, असं पण आहेत काय?
हा, तू मला नोटीस नाही केलं?
तर काय टेन्शन नाही, सर्वांना आपल्याकडनं हॅपी इंडिपेंडन्स डे.
येस.
तर उमा मॅडम आहेत आपल्यासोबत. हां, तर इंडिपेंडन्स डे आणि रिपब्लिक डे मध्ये फ्लॅग होइस्टिंग करतात की फडकवतात? इंडिपेंडन्समध्ये काय करतात सांग.
इंडिपेंडन्स डे मध्ये फ्लॅग होइस्ट करतात आणि रिपब्लिक डे मध्ये फ्लॅग फडकवतात.
हां, फडकवतात. हां, त्याचं काय कारण आहे? इंडिपेंडन्स डेला का फ्लॅग होइस्टिंग करतात?
कारण इंडिपेंडन्स डेला आपल्याला स्वातंत्र्य भेटलेला, फ्रीडम ऑफ इंडिया.
बरोबर. तेव्हा जेव्हा आपल्याला फ्रीडम भेटला नव्हता तेव्हा ब्रिटिश लोकांचा झेंडा होता आपल्या इंडियामध्ये.
हा, येस,
मग जेव्हा इंडिपेंडन्स भेटला आपल्याला तेव्हा तो ब्रिटिश लोकांचा झेंडा खाली उतरवला आणि आपला झेंडा वर चढवला इंडियाचा.
आणि आपला चढवला. येस येस,
म्हणून आपण नेहमी 15 ऑगस्टला फ्लॅग हॉइस्टिंग करतो.
हॉइस्टिंग करतात.
भारत माता की.
जय.
आणि रिपब्लिक डेला काय आपण शपथ घेतलेली ना, हां, म्हणून आपण झेंडा फडकवतो वरच्या वरच.
येस, फडकवतात. ओके ओके,
हां, जर आमचा काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हा,
ओके, जे आम्हाला नॉलेज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
येस.
तर उमा आज इंडिपेंडन्स डेच्या टायमाला एक ऑरेंज कलरचा ड्रेस घालून आली बघा.
ऑरेंज मध्ये आपल्या नॅशनल ॲनिमल पण आहे, टायगर.
हां हां, अच्छा,
दिसते ना? टायगर लेपर्ड थोडा आहे. पण या संधीत आपण एक चॅलेंज करूया काय?
काय चॅलेंज करायचं आहे
आपण क्वेश्चन आन्सर्स विचारूया आपल्या इंडियाबद्दल.
इंडियनबद्दल?
येस.
पण विचारणार कोण? अनाया तर खाली गेली खेळायला.
अरे आजकाल AIचा जमाना आहे, अनाया कशासाठी पाहिजे?
अनाया पण AI आहे ना, अनायाज इंटेलिजंट.
हा,
तर आता आपण आपल्याकडे चॅट GPT आहे.
बरं झालं PI नव्हता, कारण प्रणित इंटेलिजंट नाही आहे.
हां, तर हां, यू आहे तर तो कुठेच सूट नाही करत. तर आपल्याकडे उमा इंटेलिजंट. तर आपल्याकडे Chat gtp आहे. थांब, कुठे चालली?
जेवण पण होते ना.
हां, तर आपल्याकडे Chat gtp आहे, त्यालाच आपल्याला प्रश्न विचारायला सांगूया इंडियाबद्दल आणि कोण उत्तर देते ते बघूया.
Yes, I am very intelligent.
ते Chat gtp sir ठरवेल. ओके, तर Chat gtp ready आहे, उमा पण रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. Chat gtp, पहिला क्वेश्चन विचारा आपल्या इंडियाबद्दल प्लीज.
आता सुरू करूयात. प्रश्न 1, भारताला ब्रिटिश सत्तेपासून स्वतंत्रता कधी मिळाली?
कधी भेटली स्वतंत्रता?
1947.
1947, बरोबर?
बरोबर, 1947 सालात भारताला स्वतंत्रता मिळाली. चला पुढचा प्रश्न सुरू करूया.
हा, दुसरा प्रश्न प्लीज.
प्रश्न 2, भारताचा पहिला राष्ट्रपती कोण होते?
Rajendra Prasad, doctor Rajendra Prasad.
गरज छान. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतातले पहिले राष्ट्रपती होते.
वा, उमा खूप हुशार आहे.
अच्छा, मैं आगे बढ़ता हूँ. प्रश्न 3, भारत का सबसे लंबा नदी कौन सी है?
ब्रह्मपुत्र.
Yamuna,
Brahmaputra. माझी चूक झाली. खरं तर भारतातील सर्वात लांब नदी गंगा आहे. तुमचं उत्तर.
ओ, Ganga.
Ganga.
Ganga मातेला कशी विसरलो आपण?
हा, नेक्स्ट प्रश्न सांगा.
प्रश्न 4, भारत में किस साल में पहला लोकसभा चुनाव हुआ था?
<laughs> हा तर चुकून नाही येणार हिला.
लोकसभा चुनाव हुआ था 1950.
असंच आहे. पहिला लोकसभा निवडणूक 1951 साली झाली होती. आता पुढचा
ओ,
51 म्हणजे
प्रश्न सांगतो.
51.
ठीक आहे, आता पुढचा प्रश्न तयार आहे.
असंच बोललो मी, तुक्का.
भारत के किस राज्य को ड्रैगन स्टेट के नाम से जाना जाता है?
Dragon state, dragon state.
Assam.
माझी चूक झाली, क्षमस्व. उत्तर आहे, भारताचं ड्रॅगन स्टेट म्हणून ओळखलं जाणारं राज्य आहे अरुणाचल प्रदेश.
पण ड्रॅगन स्टेट म्हणजे काय ते?
ड्रॅगन स्टेट म्हणजेच चीनच्या जवळची स्थिती आणि देखील सौंदर्य आणि नैसर्गिक परिसर दाखवण्यासाठी हा शब्द वापरला जातो.
हा, नेक्स्ट क्वेश्चन. चला तर छान छान उत्तरं दिली मम्मानी. आणि जर तुम्ही पण जास्त स्क्रॉलिंग करत असाल किंवा टाइमपास करत असाल आपल्या इंटरनेटवरती, तर Chat gtp नक्की डाउनलोड करा आणि तुमचा नॉलेज वाढवू शकता ना उमा?
येस,
काय पण त्याला विचारून तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटू शकते तुम्हाला.
येस.
आजकाल गुगल आम्ही वापरत नाही, जे काय आहे ते सर्व Chat GTPला विचारत असतो.
प्रोजेक्ट पण अनाया त्याच्यानेच करते.
हां, आपण जेव्हा थंबनेलमध्ये मासली नाही टाकत तर तुम्ही जास्त व्हिडिओ बघत नाही, काय हरकत नाही. आपला डेली ब्लॉगिंगचा कॉन्टेंट आहे, आपण Daily vlogger आहोत. तर मागच्या 2 दिवसात उमा, आपण जे व्हिडिओज टाकलेत, काय कॉमेंट आलेत त्याच्यावरती की आम्ही अक्षरशः ते व्हिडिओ बघून रडलो.
हम्म
हां, स्पेशल चिल्ड्रनच्या स्कूलमध्ये गेलो होतो आम्ही, भेल मेकिंग कॉम्पिटिशन होता आणि अशी मुलं आपल्याला भेटली की अक्षरशः डोळ्यात अश्रू आले.
किती खुश होत होते ना.
हां, खूप खुश होते.
म्हणजे आपण प्राईज देताना किंवा मार्क्स देताना ते खूप एकदम वेगळंच त्यांचे, म्हणजे प्युअर हार्ट आहे त्यांचं, एकदम प्युअर आहे.
हां हां, आणि हार्ट टचिंग व्हिडिओज आहेत, नसतील बघितले तर नक्की बघा.
हां, येस येस
हां, तर या टायमाला आपण नेहमी पापलेट, कोळंबी, सुरमई किंवा माकुल असे मासे दाखवत असतो, पण या टायमाला मी फ्रीझरवाली मासली घेऊन आलो आहे.
येस, Basa
हां, Basa मासा घेऊन आलो आहे.
my favourite.
हां,
आपण कुठे खायचं माहितीये? बार्बिक्यू नेशनमध्ये.
हां, तर मार्केटमध्ये गेलो होतो मी काहीतरी युनिक मासली शोधायला, पण आज काय भेटली नाही आपल्याला, म्हणून हा मासा Basa मासा घेऊन आलोय बघा. तर कोणी कोणी खाल्लाय Basa ते नक्की कमेंट करा. आणि या माशाची चव मला खूप जास्त आवडते. कोणती मासली नाही भेटली की मी Basa घेऊन येत असते. तर उमा, काय करणार आहेस Basa माशाचा?
मी विचार केले की Basa fish आहे ना, त्याला आपण गार्लिक म्हणजे बटर गार्लिकमध्ये टोस्ट करूया आपल्या एअर फ्रायरमध्ये.
हां, जसा आपण पापलेट केला होता तशा प्रकारे ना.
पाहिजे तर थोडासा फ्राय पण करूया नॉर्मल.
हां हां, रवा फ्राय पण करूया ना आपण.
हां
फ्रायमध्ये पण कसा लागते ते बघूया आणि एअर फ्रायरमध्ये पण कसा लागते बघूया.
हां, रवा नको, सिम्पल करूया, रवामध्ये नाही मजा येणार.
सिम्पल. हां, आमच्या वेसलमध्ये ना याचे चिप्स बनवायचे, चिप्स, Basa चिप्स एकदम भारी लागायचे ते.
रवा हां, ते तू वेसलमध्ये जाऊन खा.
हां हां, पण त्यांच्याकडे ते साहित्य वेगळे असतात. पण इकडे आपण फ्राय पण करूया आणि एअर फ्राय पण करूया. आणि जर तुम्ही खाल्ली नसेल Basa मासली तर ती खायला कशी लागते ते पण आपण सांगूया, आणि आपल्या मंडळींनी खाल्ली पाहिजे का नको ते पण सांगूया. ओके, तुझी तर आवडती आहे ना, सेम इयर. तर आपण बघूया उमा काय कृती करते आणि कशी Basa माशाची रेसिपी दाखवते ती.
चालेल. भारत माता की जय.
जय.
तर साहित्यामध्ये मंडळी एकदम सिंपल साहित्य आहे. बटर आपल्या मेन इंग्रेडिएंट आहे, लिंबू आहे, गार्लिक आहे आणि पेपर, ब्लॅक पेपर. तर आपले हे जे Fish आहे ते फुल नाही जाणार, आपण याला मधूतून कापूया.
तर आता एअर फ्रायरसाठी तिने 2 कपच्या करून घेतल्यात माशाच्या.
हां,
<laughs> कपच्या म्हणूया, कलिंगडाच्या कपच्या कशा करतो तशा केल्यात बघा.
याला आपण मध्येतून पण कापूया, कारण हे बघ असं
मध्येतनं पण त्याच्यावरती रेषा मार, रेषा.
रेषा मारू.
हां, म्हणजे तो मसाला आतमध्ये जाईल. एकदम जवळ जवळ मार, जसे पापलेटला मारतो ना. हां, उलट्या बाजूला पण मार. तर मंडळी, चांगला मॅरिनेट होण्यासाठी अशा रेषा मारून घ्या तुम्ही सर्व. इथे एकच लाईन मार. रेषा मारून झाल्यावर आपल्याला गार्लिकला चेचून घ्यायचं आहे. लसूणला चेचून घेतोय बघा.
तर लसूण एकदम चांगल्या प्रमाणे चेचून झालेलं आहे, ते आपल्याला एक बाउलमध्ये शिफ्ट करायचं आहे.
गार्लिक तर चेचून झालाय आणि बटर पण इथे रेडी आहे.
आणि पेपर जसं मी सांगितलं होतं तिखटसाठी,
अच्छा, हे मागणं पडते पेपर तुझा, मागून पडत होता.
हां <laughs> पेपर, थोडासा चिल्ली फ्लेक्स घेऊया, म्हणजे थोडासा असा टेक्स्चर जे आहे ना चांगलं दिसेल, कुठलाही चिल्ली फ्लेक्स.
हा, ओके. हां
ओके,
हां, तर आजपर्यंत आपण नुसते मासली फ्राय मासली फ्रायच खात होतो, पण आता आपल्याकडे एअर फ्रायर आलाय तेव्हापासून तुम्हाला नवीन आगळी वेगळी रेसिपीज बघायला मिळतात.
हां,
हां, तर नक्की ट्राय करा एअर फ्रायर. तुम्ही पण अशा हेल्दी हेल्दी मासली खाऊ शकता ना.
खाऊ शकता.
हां, तर हे बघा झालं mix proper pepper, chilli flakes आणि गार्लिक.
नाही नाही, याला आता थोडा अजून दरदरा पिसूया एकदम.
त्या त्या ते काचीचा बाऊल आहे अर्धवट ते.
तर अनाया पण आलेली आहे फिनलँडवरनं डायरेक्ट. तू नव्हतीस ना, मग आम्ही Chat GTPलाच सांगितलंय आम्हाला प्रश्न विचारायला, आणि त्यांनी विचारले आणि मम्मानी सर्व अचूक उत्तरे दिली. पण मोठी चूक काय करणार होती माहिती आहे? या काचेच्या बावल्यामध्ये त्या लसूणला ठेचणार होती आणि काच फोडणार होती, पण वाचलो मी, माझ्या बुद्धीमुळे वाचलो. आणि हिची बुद्धी बघा. हा, तर आता बऱ्यापैकी चेचून झालेला आहे आणि आता त्याच्यात लिंबू मारायचा आहे.
तुझी बुद्धी. लिंबू चिमकुया, <laughs> शिंपूया,
हा, चिंकूया. हिला सर्दी झाली, ही शिंकू शकते.
शिंपूया.
चिंपूया, लिंबूला चिंपूया.
हा, आणि
आज नवीनच काहीतरी वेगळी भाषा बघायला मिळते तुम्हाला. आणि आता बटरला पण त्याच्यात,
मिक्स करूया.
हा, तर इंग्रेडियंट्स नवीन आहेत.
एकदम भारी आहे ना? आपण नेहमी
हा, नवीन काहीतरी पद्धत आहे बघा. तर
जसं मलाई पापलेट केला होता तसंच काहीतरी नवीन घेऊन आले आपण.
नक्की उमासाठी लाईक करा.
एक लाईक करा मंडळी.
नवीन रेसिपीज, फिरायला गेलो की नवीन जागा दाखवत असते, किचनमध्ये आले की नवीन नवीन रेसिपीज दाखवत होते. तर सर्व काही मिक्स झालंय ना आता?
हा, थोडासा मीठ टाकूया, बघून टाका कारण आपल्या बटरमध्ये पण मीठ असते.
हा, मीठ पण टाका.
ओके,
हा, तर मीठ बघूनच टाकतात, कोण डोळे ढाकून थोडे टाकतात मीठ.
अरे म्हणजे टेस्ट करून टाका.
तर माशाला नाही लावला ना आपण मीठ, आता डायरेक्ट मॅरिनेशनमध्ये टाकलाय.
माशाला लावलं नाही, थांब आधी हे मॅरिनेशन करू दे आपल्या बटर, गार्लिक, चिली फ्लेक्स आणि पेपर आणि लेमन ज्यूस. ओके, हां
झालं ना मॅरिनेशन? आता तोच आपण माशाला लावूया. तर आपल्याला कमेंट आली होती की एअर फ्रायरमध्ये तुम्ही काहीही करताय त्याच्या आधी एअर फ्रायरला गरम करा 2 मिनिटंपर्यंत ना, म्हणून आम्ही गरम करत ठेवलं आहे बघा. हां, आणि आता उमा झालं ना मॅरिनेशन रेडी?
हो, येस,
तर आता आपण मासलीला पण मॅरिनेट करूया.
एकदम एकदम सॉफ्ट मासा आहे है ना, म्हणून त्याला पण एकदम हलके हलक्याने हाताने लावा ना, एकदम काहीच नाही त्याच्या, काटाच नसते त्याला, फक्त बोन आहे त्याला. नाही काय आहे, फक्त फ्लेश आहे, फ्लेश आहे फक्त.
अरे कहना क्या चाहते हो, काटात नसते त्याला, बोन आहे. बापरे.
अरे ऐक ना, फक्त फ्लेश असते त्याला, मांस असते.
हा, ओके, मांस असते तिला बोलायचं.
हे बघ,
हा, भरभरून लाव, एवढूच कमी लावून कसं काय टेस्ट येईल त्याला.
थांब लावते बाळा.
हा, तर एअर फ्रायर पर आपला 2 मिनिटापर्यंत मस्त गरम झालाय आणि मॅरिनेट पण झालाय बघा मच्छी ना, बरोबर लागली ना का कमी पडला?
नाही बरोबर आहे, पण थोडासा वाटत असतील तर अजून करू.
बरोबर लागली ना? हा.
किती वाटते?
तर आता मासली पण रेडी आहे आणि आता आपण सिलिकॉन वगैरेला ऑइल लावून आता हिला एअर फ्रायरमध्ये टाकूया.
सुंदर वाटते, बरोबर.
हा, तर एकदम सोपी सिंपल साधी रेसिपी आहे. फक्त इंग्रेडियंट लक्षात ठेवा, बटर, गार्लिक, पेपर आणि चिली फ्लेक्स.
येस.
आणि आपला एअर फ्रायरचा सिलिकॉन आलेला आहे, त्याला थोडासा बटर लावूया आणि मासली टाकूया. ज्युसी ज्युसी राहिली पाहिजे.
किती आहे मसा?
हा, 15 मिनिटं लावलेला ना लास्ट टाइम, तोच आपण हा 7-7 मिनिट उलटापलटी करूया.
हां, 7-7 मिनिट.
तर ऑलमोस्ट 7.5 मिनटं झालेले आहेत. काढ चल.
काढू?
हां, पलटी करूया आपण 7 मिनिटानंतर. हां, वा, एकदम मलाई पापलेट सारखाच दिसतोय ना.
हां,
आणि बटर मेल्ट झालेला आहे.
असू दे.
हां, म्हणजे खाली पण चांगल्यापैकी लागणार तो बटर आहे ना. उलटी कर, उलटी म्हणजे पलटी कर. आज काय होते काय समजत नाही, पण हे बघा सॉफ्ट आहे, नीट पलटी कर. हां, वरती काय नाही लावत.
वरती आपल्या बटर आहे ना प्रणीत, त्याला काही लावायची गरज नाही. ॲक्च्युली ते बटरमध्ये पूर्ण टॉस झालाय तो.
टॉस झालाय. आता टॉस का बॉसला परत टाकूया.
म्हणजे आपण खाताना बटर अशी वरशी टाकायची आणि खायची.
हां, होप पण सर्व इथे लागलं असेल. हां, आणि बाकीची मासली पण आपण आपल्या आगरी कोळी मसाल्यामध्ये रेडी केलेली आहे. आणि आगरी कोळी मसाला पण स्टॉकमध्ये आहे, कोळंबी लोणचा पण स्टॉकमध्ये आहे, सर्व काही स्टॉकमध्ये आहे. तर तुम्हाला मागवायची इच्छा असेल तर नक्की मागवा. सोमवारी कुरिअर होईल, कारण इंडिपेंडन्स डे, दहीहंडीची सुट्टी आहे ना कुरिअरवाल्यांना, म्हणून आम्ही सोमवारी कुरिअर करणार, मंगळवार बुधवारपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचणार.
हो,
तर इच्छा असेल तर काय पण मागवू शकता.
यस.
आता बाकीचे 7 मिनिटं आहेत ते पण करून घेऊया आणि तवा फ्राय पण करून घेऊया आणि मग जेवणावरती भेटूया. नवीन नवीन रेसिपीसाठी नक्की लाईक करा.
हां,
चला आता फ्राय करून घेऊया दोन्ही. फायनली आलेली आहे आपली बासा मासा फिश. बापरे, हे सर्व बटर आहे.
बटर garlic.
हा, पण कसं वाटतंय ना, Butter garlic मासा,
Shiva come ये butter garlic Basa
butter garlic मासा बासा. हा बघा, एअर फ्राय.
तूट पडो उस पे.
<laughs> फिनलँडवरनं आलेली मुलगी बघा.
आणि मी इंग्लंडवरून आलेली मुलगी बघा. तू बस, तू आहे टेस्टिंग बड.
तर पहिले याचा प्रेझेंटेशन बघा कसं वाटतंय ना, गोल्डन एकदम भारी भारी ज्युसी गोल्डन भारी.
मस्त. ज्युसी.
आणि you can smell, हां कसं वाटतंय, लेमन गार्लिकची भारीच येते ना सुगंध.
गार्लिकची टेक्स्चर एकदम मस्त वाटते ना.
हां, टेक्स्चर पण छान आलंय आणि फ्लेवर गार्लिक फ्लेवरवाला. बापरे, जसं तू बोललीस याच्यामध्ये काटा नाही काय नाही, टेंडर एकदम, खाल्ल्या खाल्ल्या मेल्ट होऊन जाते ना.
हम्म.
आणि बटर गार्लिक आणि पेपर जो तू टाकलायस, थोडा तिखट पण लागते आणि मस्त एकदम गार्लिकची, बटर गार्लिकची चव येते.
मस्त वाटते.
तर नक्की ट्राय करू शकता तुम्ही. जर तुम्हाला मासली भेटत नसेल तर Basa मासा आणा आणि असा फ्राय करून तुम्हाला आवडेलच आवडेल. काय टेस्ट आहे रे याची.
तिखट झाली का आणायला?
थोडं तिखट झालंय
थोडासा
ते चिली फ्लेक्स टाकले ना.
पण लसूण, गार्लिक आणि जो पेपरची जी कंबाईन होऊन टेस्ट येते ना, अप्रतिम.
मस्त वाटते.
आवडला. वा, या एक्सपेरिमेंटसाठी 5 out of 5 marks Uma तुला.
Thank you.
10 on 10.
खूप छान, खूप छान. तर नक्की ट्राय करा मंडळी Basa मासा. हा बघा, एकदम टेंडर सॉफ्ट, मस्त एकदम, काटा नाही काय नाही, एकदम भारी.
असंच खाऊ शकतात.
Just like a wow.
Just like me.
So beautiful, so.
Restaurant सारखी चव घरामध्ये उमाच्या हातची. हां, आता आपल्या आगरी कोळी पद्धतीमध्ये पण बनवलंयस ना, तो पण घेऊन ये.
ते जेवणाच्या सोबत घेऊन येऊ, आत्ताच घेऊन येऊ.
ना आता घेऊन ये.
चल.
हां, जा लवकर.
हो मागे.
मराठीत सांगितलं का कळतं का तुला?
इंग्लिश मध्ये सांगू? हो मागे.
जा लवकर घेऊन ये.
गार्लिक.
आणि एक बाजूला फ्राय पण आलेला आहे, याचा पण ऑइल फ्रायवाला अरोमा येतोय ना. वा, हा तर अजून भारी, आपल्या आगरी कोळी मसाल्यांमध्ये आणखी भारी लागते. थोडासा मीठ थोडा जास्त झालाय हां, पण वाव, मस्त मसाले एकदम प्रॉपर मिक्स झालेत.
वाव, आगरी कोळी मसाला तर आपल्या नंबर 1 आहे.
म्हणजे दोघांमध्ये माझा हात गेला ना तर याच्यावर जाईल.
अच्छा,
हा एकदम भारी झालाय.
माझा याच्यावर जाईल.
हां, कढीपत्ता आणि बाकी सर्व टाकून जे तू बनवलास.
तर फ्राय तर फ्राय,
मस्त.
हां
एअर फ्राय तर एअर फ्राय, बटर गार्लिक कसंही तुम्ही करू शकतात, पण Basa fish जे आहे ते एकदम नंबर 1 आहे.
हां, नक्की नक्की ट्राय करा. एकदम सॉफ्ट, बटरी सॉफ्ट एकदम मासा आहे. तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो.
वाव आहे.
आवडेलच आवडेल तुम्हाला हा मासा.
आता मी इथे बसून विरगलेल, मला पण खाऊ दे.
हां, तर कसा वाटला आजचा रेसिपीचा व्हिडिओ Basa माशाचा आणि आम्ही जो क्विज खेळलो Chat GPT सोबत, ते नक्की कमेंट करा. ओव्हरऑल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Basa मासा नसेल ट्राय केला तर तोही ट्राय केला, हायली रेकमेंडेड.
लाईक करा, कमेंट करा
म्हणजे व्हिडिओच्या आतमध्ये आपण काही ना काही नवीन घेऊन येतात ताकी तुम्ही बोर नाही व्हायचं सेम सेम कॉन्टेंट बनवून.
हां,
तर आपण आज पण
थोडा मीठ जास्त झालाय.
आणि Basa मासाची नेहमीच अशी करी नको बनवा, हे पण ट्राय करा.
अच्छा <laughs> फ्राय पण ट्राय करा.
हां, चला, till then take care, bye bye, see you soon.
चला, see you soon.